नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार, पण सध्या मूड नाही आहे. एक चांगला यूट्यूबर तरुण फक्त 33व्या वर्षी काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. शिरीष गवस म्हणून रेड सॉईल स्टोरीज हे त्याचं चॅनल, अतिशय चांगलं चॅनल चालत होतं. नवरा बायको शहरातनं नोकरी सोडून हा व्यवसाय यूट्यूबर बनण्यासाठी गावाकडे आलेली होती आणि 2 वर्षात चांगला जम बसवला होता. 1 वर्षाची मुलगी आहे त्याला आणि अचानक 10 दिवसात मेंदूमध्ये गाठ झाली आणि ऑपरेशन झालं, यशस्वी झालं नाही आणि काळाच्या पडद्याआड गेला. मंडळी, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली. आज मूड नाही आहे, त्यामुळे फक्त शो मस्ट गो ऑन म्हणून 12 राशींना कुठले दिवस या आठवड्यात चांगले आहेत आणि कुठले वाईट आहेत एवढंच फक्त सांगणार आहे, बाकी काही स्पष्टीकरण देत नाही पुढचं. तेव्हा मेष रास, सोमवार वाईट आहे, मंगळवार, बुधवार, गुरुवार भाग्योदयाच्यासाठी चांगला आहे. आठवड्याचा शेवट नोकरी धंद्यासाठी चांगला आहे, कर्मस्थानासाठी चांगला आहे, वडिलांसाठी चांगला आहे. वृषभ रास, सोमवार घरासाठी उत्तम आहे. मंगळ, बुध, गुरु शरीर प्रकृतीसाठी वाईट आहे आणि शेवट हा चांगला आहे, प्रवास, धार्मिक कार्य याच्यासाठी चांगला आहे. मिथुन रास, सोमवार वाईट आहे, शरीर प्रकृती सांभाळायचे. मंगळ, बुध, गुरु गृहसौख्याच्या दृष्टीने चांगले आहेत, घरात शांतता राहील, पण परत एकदा आठवड्याच्या शेवटी शारीरिक त्रास, नुकसान होण्याची शक्यता आहे. कर्क रास, सोमवार अतिशय उत्तम आहे, पण म्हणजे म्हणाल ते होईल, पण मंगळ, बुध, गुरु सांभाळायला पाहिजे. मानसिक त्रास, वस्तू हरवणं वगैरे होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट चांगला जाईल, जोडीदाराच्या दृष्टीने, सुखाच्या दृष्टीने चांगला राहील. सिंहरास, आठवड्याची सुरुवात ही थोडे मानसिक त्रासाने, मानसिक ताणाने होईल सोमवारी, पण मंगळ, बुध, गुरु अतिशय उत्तम जातील, म्हणाल ते होईल. सगळी कामं चांगले करून घ्या, कारण आठवड्याचा शेवट पुन्हा एकदा हेक्टिक, दगदगीचा, त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. कन्या रास, छोटे प्रवास किंवा तत्सम जे काय असेल तर ते छोट्या प्रवासासाठी सोमवार चांगला आहे. मंगळ बुध गुरु, आईची काळजी घ्या, घराकडे लक्ष द्यावं लागेल. मानसिक स्थिती व्यवस्थित राहील. फक्त शब्द देऊ नका, शब्द वाढवू नका. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. संततीकडून चांगल्या बातम्या कळतील, परीक्षेमध्ये यश येईल वगैरे. तुळरास, सोमवारी दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे. मंगळ बुध गुरु प्रवासाला उत्तम आहेत. आठवड्याचा शेवट हा मानसिकदृष्ट्या वाईट जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. वृश्चिक रास, सोमवार अतिशय चांगला आहे. मंगळ बुध गुरु तर फारच छान आहेत आणि शुक्र शनी रवी आणखीन चांगले आहेत. तर त्या दृष्टीने हा आठवडाच सगळा तुमच्यासाठी चांगला आहे, तेव्हा फायदा उठला. धनुरास, सोमवार हा वाईट आहे, खर्चाचा आहे, अचानक उठणाऱ्या खर्चांचा आहे. मंगळ बुध गुरु शरीर प्रकृतीला चांगला आहे, शरीर प्रकृती चांगली राहील. आजारी असलात तर त्यातनं बरे व्हाल, डॉक्टर चांगला मिळेल. आठवड्याच्या शेवटी दोन पैसे घालवण्याची शक्यता निर्माण होईल, तेव्हा सावध राहा. मकर रास, मकर राशीला सोमवार अतिशय उत्तम आहे, अतिशय म्हणजे खरोखरच उत्तम आहे. मात्र मंगळ बुध गुरु हे तुम्हाला प्रचंड सांभाळून राहायला लागेल पैशाच्या दृष्टीने. पैसा सांभाळा, कायदा मोडू नका, वाहन हळू चालवा, शक्यतो काही अपघात होणार नाही याकडे लक्ष ठेवा. आठवड्याचा शेवट हा चांगला जाईल. कुंभरास, नोकरी धंद्याच्या दृष्टीने सोमवार उत्तम. मंगळ बुध गुरु नोकरी धंदा व्यवसाय ह्या दृष्टीनेही उत्तम. म्हणाल ते होईल. आठवड्याच्या शेवटी चार पैसे जबरदस्तीने खर्च करण्याची वेळ येईल, ते खर्च करताना मागे पुढे बघू नका. मीनरास, सोमवार प्रवासासाठी उत्तम आहे, धार्मिक कार्यासाठी उत्तम आहे, नवीन गोष्टीत लक्ष घालण्यासाठी उत्तम आहे. मंगळ बुध गुरु नोकरी धंदा व्यवसायाच्या दृष्टीने उत्तम आहेत. आणि शुक्रवार शनिवार ह्या सगळ्याचं हे जे काही पीक तुम्ही धान्य टाकाल ते पीक हे शेवटी आठवड्याच्या येईल आणि ते कापून आनंदात घराकडे सुखाने राहा. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं त्रोटक राशी भविष्य. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.